केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आजपासून युनिफाईड पेन्शन स्कीम अर्थात यू पी एस अर्थात एकीकृत निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय उपलब्ध होणार आहे. एन पी एस अर्थात राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे सदस्य असलेल्या कर्मचाऱ्यांना तीन महिन्यात एन पी एस किंवा यू पी एस यापैकी एक पर्याय निवडायचा आहे. यू पी एसची विशिष्ट वैशिष्ट्य निवृत्ती वेतन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणाने नुकतीच जारी केली आहे. एक एप्रिल दोन हजार चार नंतर केंद्र सरकारच्या सेवेत रुजू झालेल्या तेवीस लाख कर्मचाऱ्यांना यासाठी ऑनलाईन नोंदणी करता येईल. यात किमान पंचवीस वर्ष सरकारी सेवा केलेल्यांना शेवटच्या वर्षभराच्या मूळ वेतनाच्या सरासरीच्या किमान पन्नास टक्के इतकं निवृत्ती वेतन मिळेल. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाला निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतकी रक्कम मिळेल. किमान दहा वर्ष सेवा झालेल्यांना यू पी एस अंतर्गत किमान दहा हजार निवृत्ती वेतनाची हमी देण्यात आली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात तीन दिवसांच्या सुट्टीनंतर आजपासून कामकाज पुन्हा सुरू होत आहे. दोन्ही सदनांमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवर विधायक चर्चा सुरू आहेत. राज्यसभेत आज दोन महत्त्वाची विधेयकं चर्चा आणि मंजुरीसाठी मांडली जाण्याची शक्यता आहे. त्रिभुवन सहकारी विद्यापीठ राज्यसभेत मांडलं जाईल. यात पदवी कार्यक्रम, दूरस्थ शिक्षण आणि ई-लर्निंग अभ्यासक्रम आणि सहकार क्षेत्रातील उत्कृष्टतेची केंद्र विकसित करण्याची तरतूद आहे. हवाई वाहतुकीसंबंधी आंतरराष्ट्रीय करारांना कायद्यात बदलण्यासाठीचं विधेयक मांडलं जाईल.